MS मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
वाळवा येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना नेते गौरव नायकवडी यांनी आयोजित महाआरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. M S Marathi news network Walwa कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक नऊ वाळवा येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना नेते गौरव नायकवडी यांनी आयोजित महाआरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी वाळवा परिसरातील लोकांनी, रुग्णांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन आरोग्य तपासणी करून घेतल्या. आरोग्य शिबिराचे उद्घाटन शिबिरासाठी आलेल्या रुग्णांच्या व शिवसेना नेते गौरव नायकवडी यांच्या हस्ते झाले. यावेळी हुतात्मा कारखान्याचे उपाध्यक्ष रामचंद्र भाडळकर, हुतात्मा बझारचे चेअरमन दिनकर बाबर, हुतात्मा बँकचे उपाध्यक्ष बाजीराव मांगलेकर, सरपंच संदेश कांबळे, वसंत वाजे, पोपट अहिर, पैलवान नंदू पाटील, अमोल पडळकर, बालम मोमीन, पोपट भानुसे, गणेश माळी, सतीश पाटील, अमीर हवलदार, स्नेहल नायकवडी, आशा कदम, शाहीन वलांडकर, आत्तार मॅडम, तेजस्विनी पाटील, नंदा चव्हाण, उमेश घोरपडे, किरण चव्हाण, संजय अहिर उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रस्ताविक संदेश कांबळे यांनी केले. यावेळी बोलताना गौरव नायकवडी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे आरोग्य दूत आहेत. त्यांनी हजारो लोकांना मुख्यमंत्री सहायता निधी व शिवसेना वैद्यकीय कक्षातून मदत केल्याचा, तसेच ते दिलदार मनाचे व्यक्तिमत्व आहे असा उल्लेख केला. उमेश कांदे यांनी मनोगत व्यक्त केले, तसेच सनी अहिर यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे संयोजन इसाक वलांडकर, पांडुरंग माळी, आदित्य मुळीक, शरद पवार, अजित घोरपडे व नंदू गावडे यांनी केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.